आज गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून माझ्या वेलिंग्टन इंटरनॅशनल स्कूल आणि विद्यालयामध्ये जवळपास अंध विद्यार्थी 50 तसेच वारकरी संप्रदायाचे 70 जे की मरळकला राहतात, तसेच माझ्या स्कूलचे 900 विद्यार्थी. माझी आई गुरुमाऊली सौ सिंधुताई निळकंठराव पावडे हिचे मी पायाची पूजा करून गुरु पौर्णिमेनिमित्त कार्यक्रम घेतला. तसेच लिटल स्कॉलर्स संस्थापक, फाउंडर आणि प्रेसिडेंट आदरणीय रिस्पेक्टेड रेड्डी सर, जे की वेलिंग्टन इंटरनॅशनल स्कूलचे सर्वसर्वा सध्या मॅनेजमेंट त्यांच्याकडेच आहे, अशी त्यांचा पण मी आशीर्वाद घेऊन त्यांच्या चरणाची पूजा केली आणि बाकी पूर्ण माझ्या सहकार्य मला लाभलं. मी फुलना फुलाची पाकळी म्हणून अंध मुलांना तसेच वारकरी संप्रदायाला एक छोटंसं प्रिंटर, तसेच वॉटर बॉटल, पॅड अशा ह्या गोष्टी मला माझा कमीपणा वाटतो. त्यामुळे मी काय काय दिलं ते सांगण्याची म्हणजे माझ्या तोंडातून शब्द निघत नाही. एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून मी त्याचा सत्कार केला. एवढं मला चांगलं वाटलं की त्या ट्रस्टीने मला विश्वास ठेवून, जे ज्या अंधविद्यालयाचे ट्रस्टी आहेत त्यांनी एक विश्वास ठेवला की विनोद पावडे हा मुलांना आणू पण शकतो आणि नेऊ पण शकतो. तर नंतर त्या मुलांना मी माझ्या शाळेत घेऊन आलो. सर्व काही आमचे जे स्टुडंट आहेत शाळेमधले, वेलिंग्टन इंटरनॅशनल स्कूल विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजचे, त्यांना दाखवून दिलं की हे अंध मुलं कशी त्यांचे जीवन जगतात, त्यांची जीवनशैली कशी आहे. आपल्याला तर एवढं सर्व काही ईश्वरानं दिलंय, तर आपण मागे न हटता कोणी वेलिंग्टन इंटरनॅशनल स्कूलचा विद्यार्थी डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा, वकील व्हावा, वेगवेगळ्या क्षेत्रात जावा, त्यांना नाव मोठं करावं, NDA मध्ये जावा, भारताची सेवा करावी. त्यासाठी मी हे फक्त आणि फक्त एक माझ्या मनाला पटण्यासाठी मी हे सगळ्या गोष्टी केल्यात. याच्यामध्ये मला काय असं प्रेससाठी किंवा कुठल्या गोष्टीसाठी मी ही गोष्टी केलेल्या नाही आहेत.
लिटिल स्कॉलर के हमारे स्कूल के जो चेयरमैन है रेड्डी सर, उनका प्रेसिडेंट हमारे विनोद सर के हाथ से पाए से गुरु पौर्णिमा निमित्त उनके आशीर्वाद लिया गया है। और बच्चों ने कुछ गाने गाए हैं गुरु पूर्णिमा के इसमें और अपने तरफ से, स्कूल की तरफ से उनको कुछ पैड और वाटर बॉटल गिफ्ट दिया गया है और उनको स्नैक्स भी दिया गया है उनको खाने के लिए। और प्रोग्राम उनके आशीर्वाद के लिए उनके हमारे जो माता श्री सुनील राय भी आए थे, उनका भी आशीर्वाद, पैर धोकर उनका आशीर्वाद गुरु के लिया है। Thank you. आगे भी स्कूल में हमारा एक्टिविटी होते जाएगा ताकि बच्चों में मोरल वैल्यूज और एथिक्स की कीमत पता चले। Thank you.
Hello everyone, मैं स्नेहा रेड्डी वेलिंगटन स्कूल से। आज हमारे स्कूल में एक छोटा सा प्रोग्राम हुआ है गुरु पौर्णिमा के संदर्भ पे। तो एंड सिंधु ताई इनके सामने हमने थोड़े ब्लाइंड बच्चों को पैड्स एंड बॉटल्स डिस्ट्रीब्यूट किए हैं, थोड़े गिफ्ट हैम्पर हुए हैं, एक छोटा सा कार्यक्रम हुआ है, भजन हुआ है और रेड्डी सर ने सबके साथ थोड़ा टाइम भी स्पेंड किया है। तो इस तरीके से गुरु पौर्णिमा का हमने वेलिंगटन स्कूल में सेलिब्रेट किए हैं। Thank you.